Lok Sabha निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या मतदानाला अवघे काही तास उरले. महाराष्ट्रामध्ये उद्या मराठवाड्यामध्ये मतदान होतंय. गेल्या कित्येक दिवस प्रचाराच्या रणधुमाळींना दुमदुमून निघालेल्या मराठवाड्यामध्ये सध्या प्रचार आता थंडावलेला आहे. उमेदवार आणि कार्यकर्ते दमलेत, पण मतदारांचं काय? दुष्काळाशी झगडणाऱ्या मतदारांची काय अवस्था आहे? पाण्यासाठी दाही दिशा करणाऱ्या मतदारांना रात्रीची झोपही मिळत नाही. आणि हे कुठल्या तरी नेत्याच्या गावी असेल का? तर नाही. आणि म्हणूनच TV9 समोर आणलेलं आहे हे सत्य, महाराष्ट्रातलं एक भयंकर असं वास्तव, रात्रीच्या अंधारामध्ये टिपलेलं, डोळे उघडणारं असं हे वास्तव.
ऐन निवडणुकीच्या धामधुमीतील महाराष्ट्राचं भयंकर चित्र. संपूर्ण रात्र जागत TV9 केलं ग्राउंड रिपोर्टिंग.
मी आहे मराठवाड्यातल्या मस्सा खंडेश्वर या गावात. साधारण रात्रभर आत्ता रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत. आपण बघतोय की 1:30 वाजले असताना देखील अजूनही संपूर्ण गावकरी, मस्सा खंडेश्वरीतले हे संपूर्ण गावकरी पाण्याच्या टँकरची वाट बघताय.
प्रत्येक नेत्यानं, प्रत्येक उमेदवारानं, सत्ताधाऱ्यांनी, विरोधकांनी हे पाहिलंच पाहिजे.
काय नेमकं कुठून आलं टँकर हे?
येरमाळा.
येरमाळा किती किलोमीटर आहे इथून?
18.
म्हणजे किती वाजता आलं काय?
2 वाजता आलं, 8 दिवसाला येतं पाणी, 8 दिवसाला.
मतदानाच्या रांगेपेक्षा मोठी आहे पाण्यासाठीची रांग. लहानगे, वृद्ध, महिला सगळ्यांचं आयुष्य एका घागरीत सामावलेलं. पाण्यासाठी काहीही करायला तयार असलेल्या लोकांची हादरवून सोडणारी कहाणी.
असं जागावं लागतंय सारखं, 2, 2:30, 3 वाजताच येते ते असं.
आता 2 महिने इथून पुढे तर अवघड चालतंय बघा पाण्याचं. 3 नाही तर 4 घागरी मिळतात, ते बी नुसतं परेशान होऊन होऊन मिळतंय पाणी.
गेलं आमचं गरीब माणसाचं आयुष्य गेलं. आम्ही मोकळ्या मनानं कुणाला दान करू शकत नाही.
निवडणुकीच्या रणधुमाळीत दुष्काळ पीडितांचा आवाज दाबणारं वास्तव, जे कोणत्याही चॅनलनं नाही दाखवलं ते TV9 Marathi दाखवणार. मंत्री साहेब प्रत्येक तहानलेल्याला मत देण्यासाठी विचार करणार.
निवडणूकही संपून जाईल, ही पाण्याची लढाई संपणारी नाही आणि सुरूच राहणार TV9ची मोहीम. जागते रहो.
निवडणुकीच्या धामधुमीमध्ये प्रचारासाठी फिरणारे नेते आणि कार्यकर्ते कितीही दमले असले तरी आजची रात्र मात्र त्यांना झोप येणार नाही. मतदानामुळे त्यांची झोप उडाली आहे, तर दुसरीकडे दुष्काळाशी दोन हात करणाऱ्या छोट्या छोट्या गावातील मतदारांची झोप सुद्धा त्यामुळे उडाली आहे. पाण्यासाठी भर उन्हामध्ये वणवण करत असताना रात्रीची झोपही त्यांना मिळत नाही. TV9च्या टीमनं अशाच एका गावामध्ये जाऊन केलेला हा ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया.
वेळ रात्री 3 वाजताची. गाव मस्सा खांदेश्वरी. मराठवाड्यात सध्या मतदानाची धामधूम दिसतीये. TV9च्या प्रतिनिधींनी ही धामधूम आपल्या कॅमेऱ्यात कैद केली आहे. मात्र त्याच दरम्यान दुष्काळाचा शाप घेऊन आलेल्या मराठवाड्याचं ज्वलंत वास्तवही त्यांच्या नजरेस पडलं. तेही दिवसा उजेडी नाही तर रात्रीच्या काळ्याकुट्ट अंधारात.
मराठवाड्यातल्या दुसऱ्या टप्प्याच्या मतदानाला अवघे काही तास उरले आहेत. मतदानाच्या पूर्वसंध्येला खरं तर मराठवाड्यातली परिस्थिती बघितली तर पक्षाचे कार्यकर्ते थकलेत, नेते थकलेत, उमेदवार थकलेत, मात्र एवढं थकून देखील त्यांची झोप मात्र अजून देखील वडालेली आहे. मात्र एक दुसरी परिस्थिती जर बघितली तर केवळ उमेदवारच नाही तर मतदारांची देखील झोप मराठवाड्यात उडाली आहे. कारण ज्या मी गावात आलोय तिथला मतदार अक्षरशः काही घागरी पाण्यांसाठी रात्र रात्र जागून काढतोय. मी आहे मराठवाड्यातल्या मस्सा खंडेश्वर या गावात. साधारण रात्रभर आत्ता रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत. आपण बघतोय की 1:30 वाजले असताना देखील अजूनही संपूर्ण गावकरी, मस्सा खंडेश्वरीतले हे संपूर्ण गावकरी पाण्याच्या टँकरची वाट बघतायत. काय नेमकी परिस्थिती आहे? मराठवाड्यातला हा राजकीय दुष्काळ खरंच पाण्याचा प्रश्न सोडवणार आहे का? चला तर मग नेमकं या गावात काय चाललंय याचा एक आढावा घेऊयात.
मजल दरमजल करत TV9 उस्मानाबादच्या मस्सा खांदेश्वरी या गावात पोहोचले. गाव तसं नेहमीसारखंच, इतर 4 गावांप्रमाणेच चौक, त्यावर स्वागताचे फलक वगैरे.
नेहमीसारखंच रात्री 2-2:30च्या दरम्यान असणारी शांतताही तशीच. मात्र जरा गावात शिरताच माणसांचा जागता पहारा आम्हाला पाहायला मिळाला.
रात्रीची 2ची वेळ झालेली आहे. मी पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओ जर्नलिस्टला विनंती करेल की 2 वाजलेले आहेत. मी पोहोचलोय मस्सा खंडेश्वरी गावात, ज्या ठिकाणी साधारण मतदार हा जागरण करतोय. नेमकं काय कारण आहे? आपल्यासोबत काही नागरिक देखील आहेत. 2 वाजलेले आहेत, तुम्ही एकदम आरामात थांबलाय, निवांत थांबलाय, काय कारण?
टँकरची वाट बघतोय. टँकरचं हे नेहमीच आहे, रात्री बेरात्री येणं, तिथलं लाईट जशी आहे तसं उपलब्ध होतंय. टँकर रात्री बेरात्री येतो, कधी येतो ह्याची खात्रीच नसते.
पण रात्री बेरात्री किती, म्हणजे साधारण 2 वाजलेत, येणं कधीपर्यंत येणं अपेक्षित आहे?
12, 1, 2, 3 असं त्याचं काही फिक्स अशी वेळ काही नसतेच. रात्रभर जागावंच लागतं, कारण चार घागरी कसं तरी पाणी मिळवायचं असतं त्याच्यात.
2 वाजल्यानंतर गावातील प्रत्येक घराला जाग येत होती. हळूहळू लोक उठले, भांडी गोळा करू लागले. लहान थोर सगळ्यांचीच लगबग सुरू झाली. पुढच्या 10 दिवसांचं पाणी साठवण्यासाठी प्रत्येक जण तयार होता.
जवळपास 2:30 वाजता मस्यात हे पाण्याचं टँकर आलेलं आहे. आपण काय नेमकं परिस्थिती बघितली तर साधारण मतदार राजा या पाण्यासाठी जागा होता. कशामुळे उशीर झाला आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूया. एक एकंदरीत थांबा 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 थांबा, काय बाबा कुठून आलं टँकर? हे आणलंय कुठून?
हे आणलंय येरमाळा.
येरमाळा. किती किलोमीटर आहे इथून?
18.
18. मग काय आहे एवढा उशीर कस काय पाण्याच्या ह्याला?
उशीर कुठला?
मग आता 2:30 वाजले की.
मग टाइम लाईट किती आहे?
कधी येते लाईट?
लाईट येते 12:30 दररोजच.
म्हणजे दररोजच आहे असंच पाणी दररोज येतं.
हा, संध्याकाळची लाईट आहे आता.
संध्याकाळी किती वाजता भरायचं, किती वाजता, कसा कसा वेळ कसा लागतो सांगा.
12:30, 12:30ला लावायची, 1.5 तास लागतेत भरायला आणि यायला 1.5 तास. हा, इथं खाली व्हायला काय लागेल ते लागेल टाइम.
एकंदरीत बघितलं तर 12:30ला हे टँकर भरायला सुरुवात होते आणि त्यानंतर जवळपास 2:30 वाजता हे टँकर इथे दाखल झाले. गावकरी आता हॉर्नच्या एका हॉर्नच्या इशाऱ्यावर हे सगळे गावकरी या पाण्यासाठी उठणार आहेत.
18 किलोमीटरचा प्रवास करून हा टँकर या गावकऱ्यांची तहान भागवण्यासाठी या ठिकाणी आला. आपल्या येण्याची तो वर्दीही देतोय. टँकरच्या हॉर्नचा ओळखीचा आवाज कानावर पडताच गावातील प्रत्येकाची झोप उडते. पुढच्या 10 दिवसांसाठी लागणाऱ्या पाण्याची बेगमी करण्यासाठी लोक टँकरच्या दिशेनं धाव घेतात.
जवळपास 3च्या आसपास मस्सा खंडेश्वरी या गावात हे टँकर दाखल झाले. आपण बघतोय की साधारण 17 एप्रिल मध्यरात्र ही आहे, मध्यरात्र सुद्धा नाही खरं तर, साधारण 3 वाजत आलेले आहेत आणि पाण्यासाठी ही जी लगबग बघतोय, जवळपास 18 किलोमीटरचा प्रवास करून टँकरसाठी ही सगळी लोक धावपळ करतायत. काही वेळातच इथं पाण्याचं पाईप टाकून हा सगळा प्रवास 18 किलोमीटर 12:30ला पाणी भरायला सुरुवात होते आणि 1.5 तासाच्या प्रवासानंतर हे टँकर इथं पोहोचतं. ही परिस्थिती आहे मराठवाड्याची. पिढ्यान पिढ्या आलेला दुष्काळ आणि राजकीय इच्छाशक्तीच नसल्यानं या मराठवाड्याला अशा पद्धतीनं या सगळ्या दुष्काळाला तोंड द्यावं लागतंय. 4000 लोकसंख्या वस्तीचं हे गाव आहे, अजूनही चित्र बदललेलं नाहीये. बघितलं तर संपूर्ण घरदार, लहान लहान मुलं असतील, बायका असतील, महिला असतील आणि पुरुष देखील असतील, प्रत्येक जण या पाण्यासाठी अशा पद्धतीने आलाय. काय नेमकं म्हणणं आहे मामा, काय हे दररोजच आहे का?
रोज आहे.
काय कसं म्हणजे किती वाजता आलं काय?
2 वाजता आलं, 8 दिवसाला येतं पाणी, 8 दिवसाला.
8 दिवसाला असं येतं, 8 दिवसाला पाणी जवळपास येतं. अशीच परिस्थिती. एक साधारण पाईप जर बघितले तर 40 ते 45 पाईप या याच्यामध्ये आहेत. 28,000 लिटरचं हे टँकर आहे, पण परिस्थिती बघितली तर काही वेळातच हे मोकळं होतं की काय असं बघता येईल. मराठवाडा ज्याला की आपण कायम दुष्काळाची राजधानी म्हणतो, दुष्काळी परिस्थिती म्हणतो, पण एक दिवसावर मतदान आलंय, काही तासांवर मतदान आलंय आणि हा मतदार राजा जागतोय तो फक्त आणि फक्त पाण्यासाठी.
दररोज रात्री मस्सा खांदेश्वरी गावातील लोक रात्री 1 ते 5 आपली झोप बाजूला ठेवून पाण्यासाठी ही अशी कसरत करतायत. आज या भागात तर उद्या त्या भागाची पाणी भरण्याची वेळ, त्यामुळे रोज या गावात टँकरचा हा आवाज घुमत असतो. बरं, हे पाणी पहा, हेच पाणी हे लोक पिण्यासाठी आणि इतर कामांसाठी वापरतात. टँकरची पुढची फेरी होईपर्यंत ते टिकलं तर ठीक, नाहीतर पिण्यासाठीही त्यांना पाणी विकत घ्यावं लागतं.
मराठवाड्यातली परिस्थिती आहे, साधारण 3 वाजलेले आहेत, रात्रीचे 3 वाजलेले आहेत, पण रात्री 3 वाजता देखील ही जी परिस्थिती बघतोय, लहान मुलांपासून सगळं घरदार या पाण्यासाठी रस्त्यावर उतरलंय. आपल्यासोबत काही नागरिक देखील आहेत. मामा, काय परिस्थिती आहे? दररोजच आहे का?
दररोज आठवड्याला आठवड्याला पाणी आम्हाला.
किती दिवसाला पाणी?
15 दिवसाला.
15 दिवसाला टँकर. पण हे दररोज असंच रात्रीच पाणी तर भरावं लागेल.
पाणी भर लागत, उठावंच लागतंय पाणी.
प्यायला, पिण्यासाठी पाणी कोणतं?
पिण्यासाठी पाणी कुठे आहे आता इथं?
हेच सगळं.
आणि
जनावरांचं कसं?
जनावरला बी विकतच घ्यावं लागते आता, तर विकत घेतात जनावरला.
पिण्याचं पाणी विकत, जनावरांसाठी पाणी विकत.
दुसरी खेप जोपर्यंत टँकरची येत नाही तोपर्यंत पाणीच मिळत नाही.
पण दुसरी खेप कधी? काय
साधारण 10-12 दिवस लागतात यायला, कारण पूर्ण गावाला वेढा होऊस तर आमच्या गल्लीचा 10-12 दिवस लागतात.
एक खेप आल्यानंतर पूर्ण गावाचा वेढा होतो.
10 ते 12 दिवस लागतात.
गावातील लोक पाणी भरत असताना गावचे सरपंचही तिथे उपस्थित होते. त्यांच्याकडून आम्ही या रात्रपाळीविषयी माहिती घेतली.
पाण्याचं खूप भयानक वास्तव्य आहे, तुम्ही प्रत्यक्ष पाहिलंय. आमच्या गावामध्ये दुष्काळी परिस्थिती तर भयानक आहे आणि त्याच्यामध्ये पाणी नाहीये. आणि आपण हे पाणी जे आणतोय ते बांगरवाडी तळ्यातून आणतोय, म्हणजे येरमाळ्याहून. आपल्या गावातले पाणी पुरवठ्याचे स्रोत आहेत ते नोव्हेंबरमध्येच आटलेले आहेत. नोव्हेंबरमध्ये जे स्रोत आटले त्याच्यानंतर आपण पाठपुरावा करून टँकरसाठी मला 2 तास रास्ता रोको करावं लागलं आणि त्याच्यानंतर हे टँकर मिळाले. टँकर असे 3 वाजता, मग लाईट आपल्या टायमिंगनी नाहीच आहे ना, आपल्या मनावर थोडीच आहे की तिथले लाईटचं टायमिंग इथल्या लाईटचं टायमिंग वेगळं, तिकडचं लाईटचं टायमिंग 12:30 वाजता रात्री लाईट येते आणि त्याच्यानंतर टँकर भरून इकडे यायला बरोबर 2:30 वाजतात.
गेल्या कित्येक वर्षांपासून मराठवाड्यातील अनेक गावं हे असं जीणं जगतायत. दिवसभर जगण्याची धडपड तर रात्री पाणी मिळवण्याची धडपड. पावसाचे 4 महिने आणि त्या पुढील 3 महिने सोडले तर मराठवाड्यातील लोकांवर हेच जीणं लादलं गेलंय.
अनेक लहान मुलांचं बालपण बघितलं तर अशाच या टँकरनी घालवले की का, कारण अनेक खेळाचे डाव हाच टँकर या मुलांचे मोडत असतो. आणि आता फक्त खेळाचे डावच नाही तर रात्रीची झोप देखील या टँकरने उडवली आहे, अशीच परिस्थिती म्हणावं लागेल. ही परिस्थिती आजची नाहीये, गेल्या अनेक वर्षांपासून हीच परिस्थिती आहे. परिस्थिती बदलणार कधी? कारण ज्या लोकशाहीच्या आधारावर परिस्थिती बदलायची आपण अपेक्षा करतो, काही तासांवर त्याची निवडणूक येऊन थांबली आहे, काही तासानंतर मतदान होणार आहे. मात्र कोणालाही या मतदार राजाच्या रात्रीच्या झोपीचं आणि पाण्याचं सोयसुद्धा नसल्याचंच कळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट विक्रांत सह राहुल झोरी, TV9 Marathi, Massa Khandeshwari.
निवडणुकीचा प्रचार जितका शिगेला पोहोचतो तितकंच खोल या गावातलं पाणी देखील गेलेलं आहे. दुष्काळाचा शाप मिळालेल्या मराठवाड्याच्या बीडमध्ये पाण्यासाठी लोक दाही दिशा करतायत. TV9 या लोकांचा संघर्ष पाहिला. केवळ पाण्याभोवतीच फिरणाऱ्या त्यांच्या आयुष्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
सध्या बीड म्हटलं की समोर येतं ते मुंडे विरुद्ध मुंडे असं चित्र. मात्र दुष्काळात होरपळणाऱ्या बीडचं वास्तव काहीतरी वेगळंच आहे. इथल्या ग्रामीण जनतेसाठी मुंडे विरुद्ध मुंडे संघर्षापेक्षा पाण्यासाठीचा संघर्ष अत्यंत महत्वाचा आहे आणि तोच संघर्ष कैद झालाय TV9च्या कॅमेऱ्यात. TV9नं परळी ते नाथरा या वाटेवर केलेल्या प्रवासात या संघर्षाची दाहकता कॅमेऱ्यात कैद झाली.
या क्षणाला आपण उभे आहोत परळीपासून अवघ्या 3 ते 4 किलोमीटरवर असणाऱ्या टोकवाडीकडे. निवडणुकीचे दिवस आहेत, आचारसंहिता असल्यामुळे जिथे नावाचा उल्लेख आहे तिथे कागद लावण्यात आलेला आहे. सकाळीच पाऊस पडून गेलाय, रस्त्यावरही पाणी आहे, वातावरणात गारवा आहे. पण असं जरी असलं ना, माध्यमांमध्ये दिसत असलं, निवडणुकीच्या रागरंगात जरी बीड मोठं दिसत असलं तरी ग्राउंड रियालिटी वेगळी आहे. ही रियालिटी काय आहे दाखवायची आहे तुम्हाला, ते दृश्य बघा. लोक अजूनही सकाळी 7 वाजल्यापासून इथं पाण्याचे हंडे घेऊन उभे आहेत. साधारण एक तासभर दीड तासभर इथं पाणी असेल, पण एवढ्या सगळ्यात हे सगळे पाण्याचे हंडे भरून ठेवायचे आहेत.
पाणी 8 वाजता आले, 8-9ला आले आज.
पाणी 8 किती तास असतं?
एक तास, 1-1.5 तास चालू असते पाणी.
एक तासभर पाणी असतं. आणि हे साधारण दररोजची परिस्थिती आहे का?
दररोज येत आहे पाणी, दररोज येते एक तास.
पण ते एकदाच येतं, तासाभरात येतं ते?
हे एकदाच एकदाच येते, दिवसात एकदाच येते.
तासाभरात येतं.
हो.
आपल्याला आणि सोबत आहे दादा, काय पाण्याची परिस्थिती आहे?
पाण्याची प्रति 3 दिवसाला एकदा यायले.
हा,
आमच्या गावाला चांगले सुख सगळंच आहे.
म्हणजे ठीक आहे, 3 दिवसात एकदा येणं हे सुख आहे असं आपण समजूया.
हा, या, हा.
मला त्यांचा शब्द आवडला, 3 दिवसांनी एकदा पाणी येतंय ना, आणि ते माणूस हसला. इकडे एक माणूस म्हणतोय 10 घागरी मिळाल्या तरी सुख. सुख या शब्दाची गोष्ट नमो विरुद्ध रागा एवढ्यातच नाहीये, पाण्यात आहे, पाण्याच्या थेंबात आहे.
परळीपासून अवघ्या 3 किलोमीटरवर असलेल्या टोकेगावची ही अवस्था तर त्याच्या पुढील गावात काय वाढून ठेवलं असेल याचा विचार करतच TV9 पुढे निघालं. पुढच्या गावात तर यापेक्षा वाईट परिस्थिती होती.
दररोज काय परिस्थिती असते?
ह्या नळाला पाणीच कमी येत आहे,
किती छोट एकदम
एकदम छोटं येत आहे. आम्हाला 4 किंवा 5 घागरी पाणी भेटतंय. मग आम्हाला रोडच्या पलकून तिकून घेऊन तिकून जावं लागतंय, आणावं लागतंय पाणी.
पायाला काहीतरी झालंय, काय आहे ते?
लागलंय, हे रोडवर पडून लागलंय, एवढं ऍक्सिडेंट झाला.
पाण्यासाठी रोड क्रॉस करावा लागतोय.
हा, रोड क्रॉस करावं लागतंय, त्याच्यामुळे एवढं लागून पाय मोडला आता असं झालं.
आणि काय पाण्याची गंभीर परिस्थिती आहे इथे?
पाणीच भेटत नाही. आणि आम्हाला तिकडे गेलं तिकडे त्या बाया इकडे वरच्या इकडच्या सगळ्या मिळून तिथं येते ना, मग आम्हाला पाणीच भेटत नाही. तिथून रिकाम्या घागरी घेऊन यावं लागतंय.
पुन्हा काय आता 2 महिने इथून पुढं तर अवघड चालतंय बघा पाण्याचं. 3 नाही तर 4 घागरी मिळतात, ते बी नुसतं परेशान होऊन होऊन मिळतंय पाणी.
बीडच्या प्रत्येक गावात साधारणतः हीच परिस्थिती दिसून येते. जानेवारी महिन्यापासून हे लोक पाण्यासाठी वणवण करतायत. आज एप्रिलमध्ये 8 दिवसांआड त्यांना पाणी मिळत आहे.
अजून अख्खा मे महिना जायचा आहे. राज्यातल्या नेत्यांचे डोळे 23 मे कडे लागले आहेत, तर बीडच्या जनतेचे डोळे पाण्याच्या थेंबाकडे लागले आहेत. बीडच्या दुष्काळाकडे नेत्यांनी कानाडोळा केलाय, तर इथल्या लोकांच्या डोळ्यात पाणी आणलंय. बीडमध्ये यंदा 666.36 मिलीमीटर सरासरीच्या तुलनेत फक्त निम्मा पाऊस. जिल्ह्यात एकूण मिळून केवळ 1.05% पाणीसाठा. 41 तलाव मृतसाठ्यात, 10 तलाव 25% पाणीसाठा. जिल्ह्यातील 144 लघु आणि मध्यम प्रकल्पांपैकी 89 प्रकल्प कोरडे ठाक. 447 गावं आणि वाड्यांना 692 टँकरनं पाणी पुरवठा. ज्यांना नळानं पाणी मिळत नाही त्यांचे डोळे टँकरकडे लागलेले असतात. टँकरच्या पाण्यानं भागते तहान. बीड 114, परळी 5, आष्टी 167, गेवराई 112, शिरूर 109, पाटोदा 83, केज 34, माजलगाव 24, वडवणी 22, अंबाजोगाई 11. दुष्काळाची ही कागदावरची आकडेवारी पाहून धडकी भरेल, पण समोर TV9च्या कॅमेऱ्यात जे कैद झालं त्यानं दुष्काळाची दाहकता आणखीनच गडद केली. पाणी भरण्याची जबाबदारी शक्यतो घरच्या महिलांवर असते, त्यासाठी त्या 3 किलोमीटर पर्यंतची पायपीट करतात. मात्र जिथे त्यांचे प्रयत्न थकतात तिथे पुरुषांना ही जबाबदारी घ्यावीच लागते.
कुठल्या गावावरून आहात आणि कुठे पाणी आणायला चाललात?
वाघबेटपासून रिलायन्स पंपापासून. हां,
आणि हे आता किती वेळ अशा तुम्ही फेऱ्या मारता?
4-5 वेळेस मारा ना, एवढं पाणी लागतं
घरात किती पाणी लागतं तुम्हाला दिवसाला?
दिवसाला. जवळजवळ हे 100 1-200 लिटर लागतं पाणी.
आणि अशा साधारण किती महिन्यापासून ही परिस्थिती आहे? पाणी, पावसाचं पाणी कधी संपलंय?
2-3 महिने झालं. आता ह्या चक्रा चालूच आहेत.
हे आता मे महिन्यानंतर कशी परिस्थिती असते इथे साधारण?
भयानक होईल आता.
याच रस्त्यावर थोडं पुढे गेलं की थर्मल प्लांट आहे. थर्मल म्हणजे अनेकांना जादूची कांडी वाटते, पण थर्मल प्लांटच्या बाजूला असणाऱ्या वाघबेट गावातील चित्र फार वेगळं आहे. हंड्या कळशांची भिंत आमच्या स्वागताला उभी होती.
आता आपण आहोत परळीतल्या वाघबेट या गावात. ही दृश्य बघू शकता. वाघबेट हा असं गाव आहे, थर्मल पॉवर सेक्टरच्या अगदी जवळचं गाव आहे, पण इथं पाण्याचा कायम प्रॉब्लेम असतो, पाण्याचा कायम दुर्भिक्ष असतो.
आम्हाला पाणी एक दिवस आड करून भेटते.
पाणी एक दिवस आड.
हां, म्हणजे गावामध्ये 4 हौदा आहेत.
आणि किती घागरी? हा,
एक दिवस तिकडच्या हौदाला सुटते, एक दिवस इकडच्या हौदाला सुटते.
अच्छा, ते अधिग्रहितसाठी आहेत का असं काही?
हां, हो.
बरं, आता हे जो हा जो मला जी हौद दिसतोय, हा हौद, या हौदातनं जे पाणी येतं ते तुम्ही सगळ्याला वापरता ना? आंघोळीला, पिण्याला?
पिण्याला नाही.
पिण्याला नाही.
नाही,
मग पिण्याच्या पाण्याचं काय करतात? विहिरी आहेत का तुमच्या?
विहिरी नाहीत. आमच्या गावातलं पाणी दूषित असल्यामुळं आम्ही पियाला पाणी हे वापरत नाही. आम्ही जारचं पाणी वापरतो.
आमच्या गावाला म्हणजे इकडच्या भागाला दुष्काळ पडला आहे.
आणि दरवर्षी प्रॉब्लेम आहे, कुठली योजना नाही, काही नाही. आणि पाणी प्यायला सुद्धा नाही. प्यायचं पाणी म्हणलं दूषित आहे. आम्ही फ्लोराईडयुक्त गावामध्ये येतो आणि त्याच्यामुळं ते पाणीच नाही मिळतच नाही लोकांना. पाणी प्यायचं म्हणलं की जारचं विकत आणलं, पर घराला 50 ते 70 रुपयाचं पाणी रोज प्यायला लागतं विकतचं.
पर घराला दररोज.
दररोज एक जार म्हणलं तर 25 रुपयाला, असे 3 जार लागते तर 75 रुपये होते. पाणी नसतं, हाणामाऱ्या होतात रोज पाण्यासाठी. एखाद्याचं हे होतंय, रोज पाण्यात वेळ जातोय. कुणी मजुरीला जाते, 25% लोक मजुरी करून खातात, त्यांचा दिवस पाणी आणण्यातच जातोय ना. त्यांनी काय करायचं? सकाळच्या आले 4 घंटे लाईनला लागावं लागते. 4 घंट्यात पाणी मिळेल का नाही मिळेल ह्याच्यात 2 घंटे चिंतेतच जाते.
यानंतर येणारं प्रत्येक गाव रिकामी हंड्या कळशांचंच गाव होतं. 8-8 दिवस पाण्याची प्रतीक्षा करणाऱ्या इंजे गावातील एका वस्तीत पाण्याला आयुष्य का म्हणतात हे कळलं.
आता उभे आहोत इंजे गावात. पाण्याची एक टाकी आहे म्हणून तिथे लक्ष गेलं तर या सगळ्या आजूबाजूला बायका होत्या, हंडे कळशे घेऊन येते. या गावात पाण्याची काय समस्या आहे?
काय नाही साहेब, 8 दिवसाला पाणी एक बार सुटतंय, एक 5 मिनिटं सुटतंय. उपकार आहे आम्हाला त्या मुक्तराम गवळीचा, फुकट पाणी पाहते टँकरचा आम्हाला.
काय नाही, हेच पाणी आम्हाला वाटतं की पाणी आणून पाजावं आम्हाला, इथं पाण्याची सोय करावा म्हणून आमची विनंती आहे एवढी, काय नाही.
या वस्तीला पाण्याचा म्हणजे फक्त आता उन्हाळा आहे म्हणून प्रॉब्लेम की पावसाळ्यात पण असंच असतं?
पाण्याचा लय पावसाळ्यात बी तसंच असतं या, 12 महिने हेच आहे पाण्याचं, पावसाळ्यात आणि ह्याच्यात काहीच नाही.
पाण्याला रंग नसतो असं म्हणतात, पण आपल्या लोकांच्या डोळ्यात पाणी आणणाऱ्या या दुष्काळात बीडच्या भाग्यविधात्यांना मात्र राजकारणाचा रंग दिसतोय.
मी शरद पवारांचे अभिनंदन करते की आम्ही ज्या छावण्या दिल्या त्याला त्यांनी भेट दिली, त्यामुळे आम्ही सगळ्यांची काळजी करतो हे स्वतः त्यांनी डोळ्यांनी पाहिलं. त्यांच्या सत्तेच्या काळामध्ये 80 छावण्या होत्या. आज 18 एप्रिल आहे आणि नाही 18 आहे, 16 एप्रिल आहे. 16 एप्रिल रोजी त्यांच्या काळामध्ये 80 छावण्या होत्या, आता 850 छावण्या आहेत. त्यामुळे आम्ही छावण्यांमध्ये जनावरांची चांगली काळजी घेतोय, बघायला ते गेल्याबद्दल अभिनंदन. आणि विरोधकांचा प्रत्येक आरोपाचं काय उत्तर द्यायचं? अभ्यास शून्य आरोप आहेत ते. आरोप करणाऱ्याला आणि ऐकणाऱ्याला कळत नाही काय चाललंय, पण आम्ही टेक्निकल माणसं आहेत, त्यातली सत्ता चालवतो, त्या आरोपांमध्ये शून्य अर्थ आहे.
सध्या देशात कोणाची लाट आहे याचा शोध घेतला जातोय. तेव्हाच मराठवाड्यात लाट तर सोडाच, घोटभर पाण्यासाठीही संघर्ष सुरू आहे. खात्यात 15 लाख कधी येणार हा प्रश्न इथल्या लोकांना कधी पडलाच नाही. दिवसाला 4 घागरी पाणी मिळालं तरी त्यांचं आयुष्य सुखी आहे. Rishi Desai, TV9 Marathi, Beed.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.